नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रविण. तर आज आपण आलो आहे भगवान दादाच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती. तर हे आता वर्षाकाठी एक 250 झाडामध्ये एक 4-4.5 लाख रुपये उत्पन्न काढते ते. आणि ह्याचं कशा प्रकारे नियोजन असतं आणि ह्यात म्हणजे काही दुसरं रोजगारी वगैरे तसलं काही जास्त नसतंय.
नमस्कार.
हे आता बागाचं कसं नियोजन आहे काय?
चालू आहे नियोजन. यंदा देवाची पुजार केलती. देवाचं साल बी आलतं, त्याच्या अगोदर दवाखाना होता, मागं लागला होता. म्हणलं जानेवारी 7 फेब्रुवारीला एप्रिल मारलं होतं. 7 फेब्रुवारीला एप्रिल मारलं होतं, बरं सेटिंग एका वेळेस झालं नाही.
हां, म्हणजे मागं पुढं मागं पुढं जरा सोड झालं मग.
मागं पुढं मागं पुढं चालू होतं. बाग काय छाटली नव्हती यावेळेस.
मग?
हा अशीच धरली होती.
हां हां म्हणजे हायस म्हणजे कोणत्या साहेबाचं नियोजन होतं का बाबा आपल्या आपल्याच नियोजन?
हा. साहेबाच म्हणजे मरगळ्याकडे ट्रीटमेंट आहे.
हां हां
बरं, तसं अडाणी भाषेत आपल्याच नियोजन मी सगळं बघून आपण कसं करतो, शेती कशी करायची.
हां हां
तर अडाणी अनुभवातनं मी माझ्या माझ्या पद्धतीने शेती करतो.
हां, म्हणजे म्हणजे तुम्ही जसं कळते असं या डाळिंब या क्षेत्रात आहे का?
हा. डाळिंब क्षेत्र म्हणजे सुरुवातीला बाग लावले होते, दोन बागा लावल्या.
कधी म्हणजे कोणत्या टायमिंगला काय?
दोन बागा लावल्या 2000 साली, म्हणजे 1995ला एक लावली होती. बरं, ते काय अनुदानावर खाल्ली, काय अनुदान मिळलं, काय फायदा नाही झाला.
हां हां हम्म.
पाणी नसायचं. पुन्हा 2008ला पण लावली होती. ते पण वायफट गेली, त्याचं पण पाणी नसायचं.
हम्म.
मग ते आंबलो, मग कारखाना वाचायचो, पोरं शाळा शिकायची, हमाल्या करायच्या.
हम्म. हम्म. हम्म.
हे करत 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 मोठा पोरगा इंजिनियर झाला 2015ला.
हां
आणि मालकी हे खरेदी घेतलेले मालकीने नाव हे 22 गुंठ रान आहे.
हां
मी ठरवलं बागच लावूया.
हां हां
याच्यात बाग लावली.
22 गुंठ्यात किती निघलं उत्पन्न ह्या वेळेस?
22 गुंठ्यात निघाले की 4.5 टन गेले आता.
हां, कसा किलो गेला ते?
91 रुपये किलोनं.
हम्म.
तर 3.75 लाख रुपये झालेत माझं.
हां हां
3.75 लाख.
हम्म. आता म्हणजे आता हे आता एवढं वरून वरून पाऊस चालू आहे, वातावरण चांगलं नाही, हवामान एवढे तेलकटचं वातावरण आहे.
जरा फवाऱ्यावर जरा लक्ष दिलं हो.
आता मी आता एवढी बागेत फिरलो, कुठं एक सुद्धा तेलकटचं डाळिंब दिसलं नाही, कुठं तेलकटचा पॉट दिसला नाही.
हा. हा.
म्हणजे ह्यावरती म्हणजे कसं ते तेलकटला तुम्ही थांबवण्यासाठी काय केलं काय?
थांबवणं म्हणजे पाण्याचं कंट्रोल का पाऊस येत नव्हता तर होत होतं.
हम्म.
दुसरी गोष्ट तणाचं हे खुरपान बिरपान सगळं व्यवस्थित घेत होतो.
हां
बरं, या वर्षी काय पाऊस म्हणजे लय मोठा पाऊस नव्हता, नुसता धोकेगत पाऊस रोगाट.
हां हां
त्याच्यातनं बी आपली बाग सक्सेस झाली.
हम्म.
बागाला म्हणजे पॉट कुठला नाही, काय नाही, माल अतिशय चांगला एक्सपोर्ट होता.
हम्म.
ह्याच्यापासून बी चांगली साईज, अशी अशी साईज होती.
हम्म.
300 350 साईज होती.
हम्म.
हे पण जवळजवळ आता सध्याला 300 साईज आहे.
हम्म. इथे एकूण किती झाड आहेत आता इथं?
एकूण एक कमी 300 झाड होतं.
हां
त्याच्यातली 40 झाडं गेली ती.
हां हां
मग खाली किती राहिली म्हणजे 100 261 आहे ती.
एक एक दोन. हां, 200.
म्हणजे 250 धरून चाला.
250 आहे ते म्हणायचं झाड.
हा, मोठी झाडं 250 आहे ती.
हां.
बरं, ह्यावेळेस सेटिंग चांगलं होतं.
तर आता किती निघालं उत्पन्न वाटतं एवढ्या आता 250 झाडामध्ये तुमचं वर्षाला?
तसं माझ्या हिशोबानं मी बाग पिकवलेल्या प्रमाणे 4.5 टनाचं एक 6 लाख रुपये व्हायला पाहिजे होतं.
हं. हा, म्हणजे दर जरा खाली असल्यामुळे.
दर खाली आल्यामुळं पैसे झाले नाहीत.
हं.
बरं, काळ्यानं चांगलं दिलं.
हं, हं.
4.5 टन म्हणजे पहिला तोडा काय कमी नाही.
हां हां.
आणि हे आता मागणं सेटिंग झालेलं आहे.
हां हां. म्हणजे तरी आणि किती किती टन जाईल आणि तरी?
आणि एक 2.5 2.75 टन जाईल.
हां, म्हणजे एक 6-7 टनाचा अपेक्षा आहे म्हणायचे.
हा, म्हणजे 7 टनाच मी ॲव्हरेज धरलं होतं, माझ्या प्रमाण निघतंय, त्याची काय अडचण नाही.
हां हां. मग आता हं. आता याला एकूण खर्च किती झालता काय बागेला?
ह्या बागेला खर्च टोटल मरगळे साहेबाचं दुकानाचं बेरेज 2 डोस असं मिळून 1,30,000 रुपये गेलं.
हं. हां
शेणखत, पुन्हा मोलमजुरी, एक सर्वसाधारण 2 लाख रुपये खर्च झालाय.
हां हां हां, 2 लाख रुपये.
हा.
म्हणजे आता हे 3.75 लाख रुपये आणि काय आता दर वाढला तर आणि जास्त होतील.
हा, 3.75 लाख झालं, त्याच्यातले एक 1.75 लाख रुपये पडल्यात आपणाला.
हम्म.
आणि आता हे आपलं बोनस आहे ही सगळा.
हम्म.
तर डाळिंब बाग चांगल्या पद्धतीत चांगली लय शेती का असून पण कामाची नाही.
हम्म.
डाळिंब असा म्हणजे नगदी पीक आहे, जंगली पीक आहे झाड, ह्याला लय खर्च करायला लागत नाही.
हम्म. हां हां
बरं, दुकानदारांनी म्हणा, आताच्या टेक्निकलवाल्यांनी आपणाला आपण शिकलो नाही, त्याच्यामुळं हे खर्च कुठंतरी घालून वेगळ्या खर्चातनं पैसे जास्त जातात.
हां हां हां
डाळिंबला नैसर्गिक शेती, टेक्निकल शेती जर केली, एक देशी गाय असावी दारात, गवतार, स्लरी.
हां हां. म्हणजे स्लरी पण सोडता का बागाला?
हो, स्लरी पण सोडतो प्रत्येक 15 दिवसाला.
म्हणजे स्लरी कशा प्रकारे बनवता काय म्हणजे?
डाळ, गोळ, वारुळ बसली माती किंवा उंबरा खाल्ली माती 1 किलो घ्यायची, गायचं शेण 20 किलो घालायचं आणि 2 किलो डाळ घालायची एवढ्या झाडाला, 2 किलो गोळ आणि अंडी पण घालतो, 1 क्रेड 20 अंडी घालतो.
हां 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 हां
आणि ते सगळं 8 दिवस चांगलं जाम,
हां. म्हणजे एका ड्रममध्ये पॅक करून ठेवता.
हा ड्रममध्ये पॅक करून असतं.
हां
आणि ते त्याच्याबरोबर ते दुकानदाराने दिलेलं PHB KHB कधी तर घालतो.
हां
ते जर केलं तर झाडाचे पोत चांगलं राहते, झाड चांगल्या प्रकारे हे होते.
हं. हां.
तसं झाडात यंदा चांगला म्हणजे चांगला रंग आलाय.
नाही नाही, चांगला प्रतिसाद. मागच्या वेळेस पण एवढं तेलकटचे वातावरण, एवढं पावसाचं हे तरी मागच्या वेळेस पण चांगली झाली बाग तुमची.
हा, चांगली झाली ते मागल्या वेळेस म्हणजे चांगले ह्याच्यापासून चांगली होती, म्हणजे अशीच होती.
हम्म.
बरं, त्यावेळेला पण मला दर मिळाला नाही. माझी बाग गेली आणि 150 रुपयानं दर झाला.
हां हां
बरं, दराचं आणि धारणाचं आणि मारणाचं काय कोणा हातात नाही.
कोणाच्या हातात नाही.
काळ्या देईल तेवढं बास म्हणाय समाधानी. आम्ही असं राहतो.
आता तुमच्याकडे देवाचं साल आहे, आता कारखान्याचं काम आहे, तर ही बघा बघा शेतीचं कसं बघता तुम्ही काय म्हणजे?
शेतीचं म्हणजे मालकीन मी फवारा, देवाचं सकाळी पहाटे 4ला उठायचं, देवाची देवपूजा करायची. मग मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि रविवार ही देवाच वार आणि बाकीचे इतर राहिलेले ही बागच वार. मग तेवढ्या ह्याच्यामध्ये आम्ही जजमेंट करतो. रोज एक डेली एक 15-20 मिनिटं ना बागेत ना प्रत्येक झाड ना झाड एक तासभरात चेक चेक करून जातो.
एक चक्कर असते म्हणा.
त्याच्यात समजा कुठला रोग दावण्या म्हणा, तेलकट म्हणा, ह्याच्यावर थोडं जर पारख जर दिली आणि त्याच्या पण कीटकनाशक मारायचा उपयोग केला तर मग काय बागावर येत नाही. आणि हलगर्जीपणा केलं तर मग काय बाग लावच नाही.
म्हणजे आता ह्याला तुम्ही जास्त म्हणजे आपलं रासायनिक खताचा हे केलं का आपलं म्हणजे नॅचरल जास्त काय केलं?
जास्तीत जास्त स्लरीचा उपयोग आणि मरगळी साहेबाकडे जैविक दोन डोस घातले.
हां
एक धरताना एक डोस घातला आणि मध्यंतरी आल्यानंतर एक डोस घातला. बरं, यावेळेस बाग छाटले नसल्यामुळं सारखं सेटिंगच चालू होतं.
हा, म्हणजे सारखं म्हणजे येईल तर सेटिंग.
हा, आता सुद्धा मध्यंतरी सेटिंग का बंद झालं? या बागावर झाकली होती तवा सेटिंग बंद झालं. नसल तर झाकली नसती का नाही, आज जवळजवळ आहे असं जर ठेवलं असतं आणि ह्या वर दिसतंय इस्तारा काडीला जवळजवळ 100 ते 150 फळ राहिलं असतं.
होय, आणि निघलं असतं.
मग हेच किनव्या जंगली झाड हे म्हणते ते वस्तू ती ते डाळिंब. डाळिंब पीक एक माणसाला माणसात घालण्यासारखं आहे. बर, शेती म्हणून केली पाहिजे.
हां हां
जास्त समजा डाळिंब आहे आणि ह्या झाडाला काय पण घालायचं, काय घालून चालत नाही. जास्तीत जास्त एकदम बाबा सुलू ध्यान ठेवून रोजच्या रोज ध्यान धारणा देऊन तर अगदी डाळिंब पीक आपणाला माणसात घालते.
आता तुम्ही आता मी बागेला बघितलं, डबल लॅटरल केलं, मी त्या डबल लॅटरलचा काय फायदा आहे काय म्हणजे?
डबल लॅटरलचा फायदा म्हणजे हे झाडाचा पोत असा आहे, ह्या बाजूनी पाणी पडतंय तर हेकडल्या मुळ्याला भिडते, हेकडनं पाणी हेकडे भिडते आणि ही रान आहे करलाच. सुरुवातीला अशा आपदा होती बाग धरल्यावर ना, तरी सुद्धा दोन लॅटरला असून पाहिजे ते सेटिंग मिळत नाही. एका वेळेस बाग सेटिंग होत नाही. तर यंदा मी अजून ही दोन लॅटरल आहेत का नाही, ह्याच्यात मी यंदा बदल करणार आहे.
म्हणजे आता काय करणार आहे पुढचा बदल?
तर त्या बाजूने एक इनलाईन टाकणार आहे, ह्या बाजूने एक इनलाईन टाकणार आहे. आणि बाग आता जानेवारी फेब्रुवारीमध्येच धरणार आहे माल गेल्यावर ना.
तर सुरुवातीचं पाणी देतोय. बाग सेटिंग होस तर त्या इनलाईनचा वापर करणार आहे आणि नंतर मग ठिबकचा वापर करणार आहे. तसं डाळिंब झाडाला पाणी ह्या कमीच लागते. जास्ती पाणी देऊन काय फायदा नाही.
आता म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये धरली, आता डायरेक्ट उन्हाळ्यात येत असेल की बाग हो?
डायरेक्ट उन्हाळ्यात नाही, जरा बाग लेट होती, 6.5 महिना 7 महिना लागते ह्या सीझनला. आणि एक वेळ जर सेटिंग झाली तर सेटिंग झाल्यापासून बाग जवळजवळ 4 महिन्यात बाग निघते. सेटिंग झालं का 4 महिन्यात बाग जाते. बरं, सेटिंग व्हायलाच कालावधी जवळजवळ 2 महिने जाते. काय वेळेला ह्या बागेला आता 3-4 महिने गेले सेटिंग व्हायला.
तर आता वर्ष तुमचं टार्गेट काय असतं बाबा, 250 झाडात किती काढता वर्षाचं तुम्ही, सगळा खर्च सगळं भागून म्हणलं तर?
आतापर्यंत ह्या बागेचं आठवं पीक आहे. मला म्हणजे सुरुवातीला त्याच्या अगोदर बाग म्हणजे आम्ही माझी मुलं बाळं सगळे ते होतो म्हणताना 5 पैसे पण उत्पन्न होतं मला शेतीतनं, म्हणून उत्पन्न नव्हतं. जे काय मोलमजुरी कारखाना करूनच मी पोरं शाळा शिकवली, गावाच्या भानगडी केल्या, सगळ्या केल्या, जनसेवेचंच काम केलं. बरं, मला कुठं समाधान मिळालं नाही, कारखान्यात मिळालं नाही, कारखान्यात मिळालं मला समाधान. बरं, शेती म्हणून मी बाग लावली हे. ह्या बागेतनं आतापर्यंत मला म्हणजे आठव्या पिकाला सगळं भागून एक 32 लाख रुपये मला प्रॉपर्टी मिळालेले ह्या ह्याच्यात सगळं भागून, म्हणजे मागं चांगलं दर मिळाले ना. प्रत्येक सीझनला जवळजवळ एक 5 लाख रुपये, 5.5-6 लाख रुपये सगळं भागून मला राहिले. तर म्हणजे माझं टार्गेट मिनिमम एक 32 लाख रुपयाचं हे तोडा धरून मला प्रॉफिट आहे.
म्हणजे एक 3-4 वर्ष झालं असतील बाग लावून.
आठवं पीक आहे का, आठवा सीझन गेला.
म्हणजे 4 वर्ष.
8 पिकं झाली.
बागेत आता वय काय आहे तरी?
बागेचं वय आहे की आता 10 वर्ष.
10 वर्षाची बाग आहे?
हा, 10 वर्षाची.
हा, 10 वर्षात बघा आता किती 250 झाडात 32 लाख रुपये काढले.
हा, म्हणजे 300 झाडं होती, एक कमी 300. त्याच्यातली आता या 5 पिकं बाकी झाडं गेलेली. बरं, हे झाडं मोठी झाली. आता ह्या 2 वर्षात मार्गळे साहेबांची ट्रीटमेंट घ्यायला लागलो, त्याच्यापासून उत्पन्न चांगलं मिळालं. तसं ह्या वेळेस म्हणजे आता कालच्या 2 वर्षात आणि ह्या वर 2 वर्षात मला या मानानं जर पैसा आला असतं तर आतापर्यंत मला 45 लाखापर्यंत गेला असता आवरेज.
होय होय.
पण ते काय सगळे निसर्गाची साथ आहे, दरण मरण हे कोणा हातात नाही आले, बाद झालं. आणि चांगल्या पद्धतीत आम्ही दोघ जण नवरा बायको झटतो. कोणाचं एक नसते, दोन नसते, आलं का आपला मळा. आमच्यामुळं दुसरी पण शेजारी सुधरावती. हे आमचं असं वाक्य असतंय.
आता मी आता काय डाळिंब बागायतदार असं बघितलं बाबा, लावते बाबा, मी आता 4000 झाड लावते तर 5000 लावते तर 1000 लावते, 2000 लावते तर हा बाबा गावात जाते तर माझी बाग असे तसे सांगते तर, पण शेतीत येत नाहीत, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगता?
नाही, त्यांच्यासाठी शेती उपलब्ध नाही. तो तोटा आहे. त्याला एक 4000 झाडं लावली ते 4000 झाडं लावून पण ते दुसरं 4 लाख घालून ती माती मोल होतोय. शेतकऱ्याची धारणा म्हणजे तो गावाकडं जाय ना का, बरं कसं काय होतंय, हे जे बाग कसे, त्याचे बाग कसे, त्या पद्धतीत बघून जर 4000 झाडाचा यूज केला तर भरपूर उत्पन्न पाहिजे आणि घरात माणसं पाहिजे ते करणारे. मग तसं काय एक कुटुंब समजा एक दोन पोरं नवरा बायको आहे ती, त्यांना लय झाडं 500 बास झाली. लय झाडाचा उपयोग नाही, 4000 झाडाचा उपयोगच नाही.
उपयोग नाही.
काय लावून काय करायचं?
500 झाडात 4000 झाडाचं उत्पन्न काढते ते.
500 झाडात अगदी 4000चं
उत्पन्न निघतंय म्हणायचं.
ते आता आपणाला माहिती पडलंय सगळं. आता इथून मोहर कसं आहे, डोक्याची शेती आहे.
होय, डोकं हा, ह्यात काय शिक्षणच असावं असं काय
डोकं लढवून. काय काय गरज नाही. शिक्षणाची गरज नाही. शिक्षणवाली काय खर्च लय करायला होती ती. शिक्षण आहे फायद्यात येते बरं का. काय शिक्षणवाली चांगल्या पद्धतीत सांगते ती, काय शिक्षण पैसेच मिळवते ते ह्याच्यावरनं. बागेचा डॉक्टर झाले म्हणजे आता बागेतनं त्या बागेवर बाग व्हायची 5 लाखाची आणि खर्च होतोय 6 लाख. असलं करण्यात काय मजा नाही. आमचं एक मत आहे, बागेला 2 लाख गेलं तरी कमीत कमी 4 ते 5 लाख राहायला पाहिजे तर तर शेती करण्यात मजा.
वर्षाकाठी
म्हणजे त्याचा रिस्पॉन्स मिळतो, माझी शेती आहे असं वाटतं, समाधान वाटतं. बरं, समाधान म्हणलं तर बागेशिवट समाधान नाही.
बागशिवेट समाधान.
डाळिंबा शेवट लाल महिना, हे लाल महिना म्हणलं तर हे जे शेवट आहे का नाही, लक्ष्मी समाधान नाही. पैसा म्हणलं तर डाळिंब एकमेव पर्याय.
हा, मी ना आपल्या भागात मी बरं बघितलं, आटपाडी तालुक्या भागात प्रत्येकाने म्हणजे कुणाही ना कुणा 500 गावांना बरं झाड आहे ते म्हणा प्रत्येक जणांची.
आहे ते. हाय ते. अहो, हे बाग लावली तर बघा नाही, आम्ही पंचगिरीतनं माघारी सरलो. एक तर गावातनं म्हणायचे भगवान पण सारखाच उभा राहतोय. मी ते गावाला कटोळो, बाग लावली. हे बाग लावताना एक पण बाग नव्हती. आज इकडे दुसऱ्या परिसरात बाग नव्हती, पाणीच नव्हतं. 2017ला पाणी आलं ना, आपली बाग लावली. बाग लावली, या लावणार सगळीच बागेकडे शेतकरी वळले.
म्हणजे भरपूर डाळिंब बागायतदार झाला
अहो, आपल्यामुळे भरपूर ह्या लावणात कोट्यानं पैसे घ्यायला लागले आता. कोट्यानं घेते कोट्यानं. सगळ्यांच्या बाग आहेत त्या. आमच्या भीमांना जे आमच्या सुकान लावली, ह्या सोपानान लावली, थोडी थोडी बागायतदार आहे ती.
म्हणजे आपलं बागायतदार भरपूर झालं म्हणा.
हो, नवनाथ आहे आणि चांगल्या पद्धतीने शेती करते ती. अजून बी आता आम्ही सर्कल काय करणार आहे माहित आहे का? अजून आमचा बिरा सर आहे आमचा, सगळे लोक आमची चांगल्या पद्धतीत शेती करते ती. आमचा व्यवसाय आता आम्ही ठरवलंय सगळं डांगडे मळ्यात काय बी खसून शेती करायची. डाळिंब पाहिजे प्रत्येक जणाचं.
म्हणजे नोकरीच्या मागे पळायचं नाही.
नोकरी माग आहे ते आहे बरं, आपण आहे ती नोकरी, नोकरी पण पाहिजेच.
होय, नोकरी पण पाहिजे म्हणा.
आता आमची दोन्ही पण पोरं नोकरी आहे बरं, त्या नोकरीत काय पडत नाही.
किती बी लाखान पगार असू द्या, त्यांचं त्यांना पुरतोय. मी कमवतोय ते त्या पोरं कमवत नाही ती.
म्हणजे कसं आहे नोकरीच, म्हणजे कसं नोकरी असली का शॉक वाढत जाते. म्हणजे पैसा टिकत नाही नोकरी असली का.
नाही नाही टिकत.
हा, बाबा शेती केली ना पैसा आपण कष्ट केलेला असतोय.
अहो, शेती केली आणि शेतीला भर दिला, रोजच्या रोज जर ध्यान दिलं, पैसेच आहेत हो. आज बघा की तुम्हाला सांगतो, आता हे बाग लावताना कोणाचीच बाग नव्हती. आज ह्या बागात जवळजवळ एक 50 एकर बाग आहे शेजारी. म्हणजे काय हे थोडं उत्पन्न आहे का?
उत्पन्न लय झालं, कोट्यावधीच उत्पन्न झालं.
आज 2017 पासून एवढं उत्पन्न आहे. आणि आता तर लागणी जोरात. बरं, आता आता लोक कशी वळायला लागलेत माहित आहे का? माझं बघून थोडी शेती करायची, बरं चांगल्या पद्धतीत करायचं असं नियोजन चालू आहे.
हा हा
आणि डाळिंब शेवट पर्याय नाही. म्हणजे लोकांनी ठरवलंय या पद्धतीत असं चालू आहे. बघूया आता इथून मोहरा अजून. आता दुसरं एक शरद किंग लावलाय मी. शरद किंग भगवा 180 झाडं लावली ती. दुसरी गोष्ट, आता नियोजन पण बरोबर का बदलायचं आहे जरा. ह्याचा मला अडचणीचा विषय काय झाला, आता आपण एक हीच तार असत्या आणि कागदवरनं आपण जाम जागतो. मी काय ठिकाणी बघायला गेलो बागा, तर बागेचं नियोजन कसं केलं पाहिजे, द्राक्षाचा माळा असतो का नाही, आता ह्या बाजूने एक तार, ह्या बाजूने एक तार, दोन तारा पाहिजे. त्यांना सेटिंग झालं असं बांधलं, हे बघा असं, हे असा जर बदल असला तर डाळिंबाला हवा खेळते आणि आपल्या डाळिंबाला चट्टा, डाग, हे असं जर वरच्या वर जर असं आपण शेतकऱ्यांनी प्रत्येक हा, हे असं जर बांधलं तर याला साईज चांगली होती.
म्हणजे डाळिंबात हवा खेळत राहते.
साईज चांगली झाल्यानंतर उत्पन्न चांगलं भेटतं. अधिकचा दर ह्याला असं वर असल्यामुळं चांगलं भेटतं. आणि हे आता माझा दराचा हे काय गेला, दर का मिळाला नाही, अशी माझी बाग सगळी पडली खाली. याला आता काटा लागतोय, याला डाग पडतोय, याला डाग पडतोय. किमान ह्याच्यामुळं मला कमीत कमी 40 रुपये दर कमी मिळाला. किती?
40 रुपये.
91 माझा गेला का नाही, जर मी ह्या पद्धतीत बाग केली असती, माझा 131 न गेला असता माल. म्हणजे पैसे किती झाले?
पैसे आता बघा गे, म्हणजे खर्च ह्याच्यावारी जातो, वरच्या ह्याच्यावारी.
हा, ती वरच्यावर झाला. आणि अधिकचा फवारा माझा आहे का नाही, हे ह्याच्यात 50,000 रुपये माझ्या फवाऱ्याला जास्त गेलेत ह्या अशा हे न बांधल्यामुळं. हे असं न बांधल्यामुळं 50,000 60,000 जास्त ह्याला सगळ्या बागेला एक 60,000 रुपये फवारायला लय झालं.
50,000 जास्त गेले.
ह्या म्हणजे असं म्या केलं असतं तर. आणि असं केल्यामुळं मला फवारा बसला नाही.
फवारा म्हणजे पाल्यावर गेला.
हा, पाल्यावरच गेला, हा, त्याच्यामुळं माझं उत्पन्न घटलं.
फळावर कमी गेला फवारा.
तर मी आता असं करणार नाही. मला आता सर्वसाधारण खर्च किती आहे, सर्वसाधारण हे दोन तारा म्हणजे एक 20,000 माझं धरून चॅनल एक तिकडं 15 चॅनल, इकडं 15 चॅनल मी मारणार आहे.
हां हां
आता CCTV तर माझा आहेतच आहे.
हा, ही काय CCTV सुद्धा आहे मित्रांनो, बघू शकता.
CCTV म्हणजे इथं काय जरा वातावरण वेगळं होतं, काय कोणाला म्हणायचं नाही. आपल्या नशिबाला भांडत राहायचं. मला वाटायचं चोरी होत्या, आई होत्या, काय कोणाला नाव घेईल नका काय नका म्हणलं, एकदम CCTV 25,000 30,000 रुपये घालवून टाकलं. हे कुठं जर मी गेलो, मी कारखान्यावर साखर कारखान्यावर जर गेलो, मी डाळे मोबाईल मध्ये बघत बसलो, मला घर बसले हे सगळ्या वळीना वळी दिसते त्या.
म्हणजे आताच्या शेतकऱ्यांनी बाबा आपली बाग लांब आहे तर आपला कॅमेराचा वापर केला पाहिजे.
केलाच पाहिजे 100%. आपली बाग कुठं आहे, आपण कुठं आहे, सगळं दिसलं पाहिजे आणि नवीन तंत्रज्ञान घेतलं पाहिजे.
हा, समजा 1000 जर झाड असली कमीत कमी एक 4 तर कॅमेरा लागलं पाहिजे.
हो हो 4 कॅमेरा लागलं, 5 लागलं, 1000 झाडाला 5 कॅमेरा, मध्ये एक कॅमेरा, चारी कोपऱ्याला एक 4 ठेवलं तर तुम्ही जाल तर कुठला माणूस लगेच आणि CCTV footage सगळं आहे का नाही, सगळं माहिती पडतंय आपणाला. म्हणजे चोरीचा काय भाग मला तर जाणवत नाही. या आता माझं 2 वर्ष कॅमेरा आहे, माझ्या एका फळाला धक्का लागला नाही, सगळं मला दिसतंय.
सगळं म्हणजे आपलं घरी बसून सगळं बघता.
घरी बसून मी कारखान्यावर गेलो, बिरोबात बसून बिरोबाला पाणी घातलं का 5-10 मिनिटं कॅमेरा बघायचा, मला सगळं बसलं बसलं सगळं कळतं. म्हणजे हे 25,000 फायदा मला, 1 टन जर माझी बाग गेली तर 1 लाख रुपये गेलं असतं. मग हे कॅमेऱ्याला 25,000 गेले तर अहो कायमचं म्हणजे कायच होत नाही.
आणि कायम त्याची वस्तू झाली. आणि आता ही सोलरवर असल्यामुळे याला काय चार्जिंगची काय सोय लागतच नसेल.
हो, सोलरवरच्या असल्यामुळे चार्जिंगचे काय नाही. आता आपण हे बोलतो का नाही, हे बी CCTV footage काढायचं झालं, हे पण तुम्हाला बघायला मिळेल. हे काय खोटं नाही, अजिबात खोटं नाही. मग ह्याचा फायदा असल्यामुळे शेतकऱ्याने CCTV camera, बागला कंपाऊंड म्हणजे नगदी शेती केली पाहिजे. बागला चारी बाजून जर कंपाऊंड असेल आणि जास्तीत जास्त आता माझ्या डोक्यात आहे, आमच्या मंडळीनं खाल्ली उंडल्या बाजूला शेवरं लावले त्या, तर पूर्ण माझ्या म्हणजे असं बागला शेवऱ्याचा तट करायचा आहे. तर शेवऱ्याचा तट केला तर वारं लागणार नाही, तेलकटचा प्रादुर्भाव कमी येतोय.
आणि त्यात आणि शेळी पालन सुद्धा आपण करू शकतो.
हो, शेळी पालन पण करू शकतोय.
शेवऱ्यांच्या.
हो हो हो, त्याच्यावर एक 10 शेळ्या जगते त्या.
हा, 10 शेळ्यांचं त्याचं एक वर्षाला की लाखभर
वर्षाचं 1 लाख रुपये. आम्ही काय आता शेळ्या घेणार नाही, ते शेळ्या घ्यायचं कसं होतंय ते सगळं होणार नाही. बरं, माझ्या नियोजन डोक्यात वेगळं आहे. एक महिन्याला 10 बकरी घ्यायची, महिन्याला 10 बकरी घ्यायची, 3 महिने सांभाळायची, ती लॉट काढायचा आणि मागली 10 सोडायची.
म्हणजे ह्यात म्हणजे एका बकऱ्या मागे 2-3 हजार रुपये कुठे जात नाहीत 3 महिने.
बघा आता किती 10 बकरेचं 3,000 म्हटलं, 3,000 काढणारच. तर 30,000 रुपये झाले.
हा, 30,000 3 महिने म्हणजे महिन्याला 10,000 रुपये.
10,000 माझ्या बायकोचा रोजगार मिळाला. शेवरी कामाला झाली. आणि दुसरी गोष्ट, एक टॉली गावनं माझ्या बागाला खात मिळणार, म्हणजे उत्पन्न डबल.
होय, निघणारच की. आणि ह्यात म्हणजे लेंडी खत असलं की अनेक बागाला म्हणजे जास्ती होतंय.
बरं, लेंडी खताचा पण फायदा काय केला पाहिजे माहित आहे का? डायरेक्ट लेंडी घालून चालत नाही. लेंडी अगदी त्या लेंडीचा दोन भाग झालं पाहिजे. ह्या बागेला खात घालताना मी काय करतो, हे रोजगारी जर माणसं आली तर वैतागून जाते ती. जर्शीच खात वेगळं घालतो मी. बजरंग डांगड्यातनं एक टॉली खाताची लेंडी घेतो. ती खात वेगळं टाकतो. आणि पुन्हा बेसळ डोस म्हणते का नाही, मी बेसळ डोस टाकत नाही. प्रत्येक ग्राम न मोजून प्रत्येक आयटम टाकतो. अगोदर खात टाकल्यानंतर सगळा पाला करतो, माती मिसळतो आणि ते सगळे लागतंय सगळं. आणि नंतर मी सगळ्या ह्याच्यावरनं वायलं वायलं खात टाकतो.
हा हा
मग त्याचे फायदे भरपूर मिळायला लागले ते. म्हणजे प्रत्येक यूज करेल तेवढं चांगल्यासाठी.
चांगल्यासाठीच आहे. तर चालतंय मित्रांनो, हे होते आपले भगवान दादा, यांचं गाव मासाळवाडी, तालुका आटपाडी. आणि ह्यांची आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इथून पुढे तुम्हाला आणखीन कशाविषयी माहिती पाहिजे हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.
नमस्कार.